सगळे बसले आपल्या जेवायला, बिर्याणी खायला. एन्जॉय बिर्याणी. बिर्याणी कशी आहे साईज? एक नंबर.
जा म्हणतो राडे उतर.
कशी आहे बिर्याणी?
ते पांड्या बस.
नमस्कार मंडळी, माझं नाव आहे sumit Waghdhare आणि तुमचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो माझा कोकण या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मंडळी, आज आत्ता वाजले दुपारचे 12 आणि आम्ही चाललो आहे आंब्यामध्ये Manali रिसॉर्टला पार्टी करायला. आणि माझ्याबरोबर आहेत आपले मित्र सुजल आणि शुभम शिंदे.
सुजल वाघमोरे, शुभम शिंदे.
तर मंडळी, खूप धमाल येणार आहे, मजा येणार आहे. आणि तिकडे चिकन पार्टी आहे, चिकन बिर्याणी पार्टी आहे ना.
चिकन बिर्याणी आणि
प्रथमेश वाघदरे आहे, त्याचा बड्डे आहे, ते तुम्हाला मी दाखवतो गेल्यानंतर. तर त्याच्यानिमित्त पार्टी आहे आमची, जोरदार पार्टी होणार आहे. आणि तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून Manali resort देखील बघायला भेटेल. तर चला तर मग पाहूया. तर मंडळी, आता आम्ही निघतोय. हा बघा, इथे सुमित आलाय, सुमितची गाडी आहे.
किती काढणार ते सगळं मग किती काय सगळी. हॅलो,
आता आपला रोहित, साईश,
काय बघ कसं काय ते सांग मला. आपले पैसे बघ आता संध्याकाळी.
सगळे आम्ही चाललोय आता. फुल धमाल येणार आहे.
ठेव. ए कमलेश, मंगळवारी मला उद्या बदले जाईल.
तर मंडळी, आम्ही निघालो आता.
म्हटलं तुला काय देऊ मला बिर्याणी.
चलो गणपती बाप्पा. मंडळी, आता आम्ही आलोय मनोली, आंबा Manali resort या ठिकाणी. म्हणजे इकडे एक धरण आहे, तिकडे आलोय. आणि आपला निकेतन सुर्वे म्हणजे आमचा दादा बरेच वर्षानंतर फॉरेन रिटर्न आलेला आहे.
फॉरेन हाय हाय गाईज मग चालतं ते. हाय गाईजला एक लाईक भेटू रे. ते बब्याला घे, बब्याला घे, बब्याला फेमस कर ना.
मंदार कोण मामा इकडे आहे, शंकर मामा, रोहित, संजय जांगळी आणि आपला शुभम भात बनवतो दादा.
ए बब्या, राणी एक टमाटर नाशील. ए राणी निकार व्हायचा टमाटर आहे नाशील त्याच्यावरनं. त्याच्यानं बसून जाशील तिकडे गावात.
मेनू काय दादा आपला? मेनू काय आजचा?
आजचा मेन्यू चिकन बिर्याणी.
चिकन बिर्याणी,
दम दम बिर्याणी.
4 kilo 4 kilo
हे थांब जरा, काढ जरा, काढ
4 किलोची चिकन biryani.
4 kilo rice, 4 kilo झाला असेल.
जरा, वाटला जरा काढ दादा, हे जरा काढ.
इथे राईस बनवत आहे आणि हे बघा, इथे कांदा वगैरे कटिंग. फुल धमाल येणार मित्रांनो या व्हिडिओला, फुल एन्जॉयमेंट सुरू आहे.
थांब थांब, हे बंद कर, बंद कर, बंद कर, इथनं बंद कर नाही तर. हे बंद कर, तू इथं बंद कर, कर बंद.
आणि ज्या माणसाचा व्हिडिओ आहे म्हणजे सॉरी बड्डे आहे, प्रथमेश वाघदरे, हे बघा याचा वाढदिवस आहे.
बर्थडे माझ्या भावाचा.
ईद मुबारक.
ईद मुबारक. भावाचा बड्डे आहे, वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
Thank you बाबा.
पुढच्या वर्षी एकाच दोन हात होऊन देत, हीच आमच्याकडनं त्याला शुभेच्छा.
होय,
काढणार साईचा फोटो मग मला पाठवतो, मी त्यातून त्याला पाठवतो.
तू बघ, ए, तू काय करतो इकडं? हा बरोबर आहे. स्नॅप स्नॅप आता आम्हाला व्हिडिओ स्नॅप कॅच केलेले.
आणि इकडे आपला बंटी, हा देखील फॉरेन रिटर्न आहे, एक वर्षानंतर आलाय परत.
आमचा आज प्रथमेश Waghdhare यांचा बर्थडेची पार्टी आहे, बिर्याणी आणि आमची भांडरवाडीची पोरं एन्जॉय.
हो
आता तुम्ही पुढे स्टेट येऊन बघालच.
हो,
नंतरच काय हा सगळं सगळं खाली जाईल तिकडनं.
हा आमचा नवसाचा पोरगा म्हणता
घेऊन येईल टाकी.
कुर्बानी द्यायला लागला अंगावर पडलं तर.
संजय जांगळे, भारी माणूस आहे.
कसा काढतोय?
ऐसा मे
थांब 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 जरा थांब जरा थांब.
गाणी बिणी वाजवा. डान्स कुठे आहे आपला?
ए दादा लय गोळा आला मला हात बघ, हे बघ
अरे डान्स
हात नाही.
झालं का पाणी बरोबर? हा
हे मंदार, याला काढायची पाहिजे ना टॅमॅटोची कांद्याची ग्रेव्ही शंकरला. हे आहे हे केक पा होणार रे व्हिडिओ केक पा. हे पांड्या
जास्त काढून ठेव, जास्त काढून ठेव.
हा भात काढला का रे? भात काढला काय? तू भात काढतो, थांब रे, अजून लय टाइम आहे अजून. बस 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 बस.
म्हणताय भात उलटा करा सरळ पाहिजे काय?
अरे आम्ही आंब्या बघितलेला, आंब्या म्हणतात ना त्याला बेकरी खाल्या त्या पात्र्या विचारला आम्ही आणि आंबा कुठे काय
हा काय ठेवलाय? हा
तेल हवंय वाटतं मला.
कुठे बोलतो.
नाही तेल हवंय कुठं राहण्याचा हलवले.
ते हाय मदत करू काय काय मदत
ते मोठं कर ते गॅस मोठा.
ते हाय काय ते म्हणतात ते
अरे तेल नाही तरसायचा तो फोदरे संजय अजून.
बोल आता बोल काय म्हणू.
बडे में तो बडे में, छोटे में लल्ला.
ए मा ए पते पते दादा काय टाक तुझं?
कर ना ए बंटे काय म्हणतो माझ्यावर फोटो काढायचा आहे.
हे आलं आलं
ए भाऊ बंट्याच्यावर माझा फोटो नको.
तुम्ही घरी नाही गेली आलू लसूण पेस्ट दुकानची आणला
ए दादा दादा बंटे काय म्हणतोय दादा?
टाकलेली आहे, चिकनला पण लावलेली आहे आलं लसणाची पेस्ट घरची बनवलेली.
घरची बनवले काय?
आज पगार झालेला आहे, त्यामुळे आज पार्टी भेटलेली आहे. एका वर्षानंतर आज पार्टीचं नियोजन पत्याचा एक वर्षाचा पगार झालेला आहे. म्हणजे वाट लागेल. दादा फोड कुठं आहे?
मंदार मला की
हे दादा घालून देतो तुझी. अरे फोड कुठं आहे?
तोच होणार आहे रे, म्हणून तुला सांगतो घर लाव म्हणून.
मंदार मला की
हा होय
विषय तोच होणार आहे.
दे जरा, दे हा दे
मामावर अन्याय झाला.
काय
दे जरा, भात दे दे दे.
मामा काय आलं?
अरे हो दे, दे रे दादा.
काय होतं भात? भातची ग्रेव्ही पाहिजे.
अरे दे नाही दे. याला घाणेरडा आई थोडं तो टाकायचा पहिला, तो पण घाणेरडा पीस कसा उता उता त्या आईची त्याच्या.
धर,
थांब, कोणी एकान घ्या. हे थांब, सांडू नको, सांडवाल राहण्याचे थांबा.
हॅलो जय सद्गुरू म्हटलं ठेवू काय?
चुकीचं आहे मला.
अरे भेटणार कशाला मेला मेला करता?
इकडे बस, इथं बस.
अरे येस करू म्हटलं.
खाली लाव.
इकडे की बस.
अरे माझा इकडे बस, तिकडे कुठं?
राणे पोचली की बस साथीच आहे.
तर मंडळी इकडे बघताय झोंबड पडले, झोंबड
अरे पिता दगड घे
दादा एक पीस टाक.
झोंबड बिर्याणीवर
दादा दादा एक पीस टाक. दादा एक पीस टाक. पीस नाही याच्यात. दादा याच्यात पीस नाही. पीस टाक.
झोंबड पडले बिर्याणीवर.
दादा पीस नाही. दादा पीस नाही. दादा
पोळ्यावर जशा माश्या असतात तशा बघा बिर्याणीवर मासे आले.
तू उठ उभा हे फाटले कसं घेतलं?
लाडका भाऊ
दोन आहेत ते. ये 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 धर. ते
तर फाटलेच आहे.
टाक ना.
ये
त्याच्यात टाक ना.
हे बंडल कोणते करतेस तू?
हे तर मग तुझ्या खाल्या तिसऱ्या टाक.
चवाला बंदर.
हा दे.
हा दे
अरे ते नुसतं
बघा मित्रांनो सगळे बसले आपल्या जेवायला, बिर्याणी खायला. एन्जॉय बिर्याणी.
मंदिर दार एक नंबर.
बिर्याणी कशी आहे? एक नंबर.
जा मंदिर अरे उतर.
कशी आहे बिर्याणी?
हे भांड्या बस
बिर्याणी कशी आहे?
बिर्याणी वाढतोय आता.
हे बंटीला बंटीला जे
जरा सुकारायचं दे ना, वरता वरता दे ना.
बिर्याणी कशी आहे?
बिर्याणी कडक आहे. मी आला माझं ताट घेऊन पळाला.
काय बंटीला जे.
कडक
कडक पण तू काय मी ताट दिलं तुला.
हा
ए बसायला जागा आहे काय की गाडीत बसू?
बिर्याणी कशी आहे?
एक नंबर.
थांब थांब.
बिर्याणी कशी आहे?
एक नंबर आहे, एक नंबर,
तर तोंडात जाऊन ये.
तर मंडळी इकडे बघताय एक साकव आहे, हा बघा. आणि इकडे तन्मय आणि साईश ह्या नदीमध्ये गेलेत. इकडे एक छोटीशी नदी आहे, हे बघा, छोटा साकव आहे हा बघा. इकडे नदी आहे. मंडळी आता आपण कुठे चाललो?
नदीवरती भांडी धुवायला.
नदीवर. आपली भांडी आहे ती धुवायची आहेत. तर शंकर बरोबर चाललोय आमच्या. तर मंडळी आता आमचं झाले जेवून आणि आता आम्ही चालू कुठे?
आता कुठे कुठे रे कोण विसावा आता जरा.
तर मंडळी आता आम्ही चाललो स्विमिंग पूलमध्ये, फुल एन्जॉयमेंट. आता आंघोळ करणार आहोत आम्ही. हे बघा Manali resort swimming pool, full enjoyment. चलो. तर मंडळी आता आम्ही आलोय Manali resort. आता आंघोळीला जाणार आम्ही, स्विमिंग पूलमध्ये जाणार आहोत.
हे सगळे जाणार आहे. बघा नाही मी नाही.
स्विमिंग पूलमध्ये जाणार आहोत. तर दाखव काय काय हे काय,
गगन.
लाव लाव. हा बघा साईश लावलाय.
झाले ना सर्वांचे? चला. हा आमचा ह्याच्यात नालाय.
आता स्विमिंग करणार आहे, फुल एन्जॉयमेंट.
संतोष चांगली ए पुणे ते बघ.
संतोष चांगली बोल,
थांब.
नेक्स्ट टाइम काय ऑफर आहे का विचारून ठेवू आता.
फुल एन्जॉयमेंट.
हे चालू झालं की
फोन
बघा इकडे जाणार आम्ही आता.
हे करे आधी हे संजय.
दुनिया में लोगों ने, चलो फुल एन्जॉयमेंट, फुल एन्जॉयमेंट.
मी आलो.
Challenger boy, challenger boy,
मला पण एवढा मी शिकतोय.
challenger boy,
अरे पांड्याला खोलायची.
challenger boy, challenger boy, challenger boy,
ए चड्डी बोलायची आहे
अरे पांड्याला मला नंतरला घालायची, माझ्याकडे चड्डी नाही खोल्या.
challenger boy.
माझ्याकडे पण नाही. हा टाक.
जबरदस्त.
हा आता तू बर्थडे बॉय. तर मंडळी आता आम्ही आलोय अंडर पॅन्ट. हा मार.
काकू
हा धर इथं.
ब्रेक लागलात ना,
हे पण धर.
चालू आहे.
राडा माझी करशील.
बाबा उलटा व्हिडिओ कर.
पांड्या पाय टाकत नाही.
अरे मला वाटतं खोल आहे ते जास्त आहे, याला 6 फूट आहे.
आई धुवलं ते.
ते थांब थांब.
अरे भैया तुला कोण आहे पोदरी यावर कोण नाही बघ.
अरे खोलायला लावड्या इकडे जा.
हा आता ओके.
गाल्या पुढे गाल्या.
6 फूट आहे. हा बरं वाटलं रे पण.
अरे घाबरला रांडे, घाबरला तू.
ए तिकडे पोर आले, खोला इकडे, इकडे पोचा.
स्विमिंग पूल में हूँ भाई, बाद में कॉल कर रहा हूँ.
लाईव्ह बना दूंगा.
रोहित पोहतो राडा आरामात.
Hi guys.
धमाल होत रे आता. अरे शंकर मला बोलला पोहायचं म्हणून मी आलोय आणि पोहरे बाहेर टाकतोय.
तिकडे कसं काय कमी पाणी?
पोचल्या पियायला म्हणून आलो, पेवायला म्हणून आला, पेवायला नाही मग पेवायला आलो.
मला बोला पोहायला.
बिकनी
ते मंदार, ते स्टॉप कशी करतात व्हिडिओ?
अंदर ती पॅन्ट भिजव.
बाहेर पडला.
आज आपला भावाचा बड्डे होता, प्रथमेश वाघदरे. याच्या निमित्ताने आम्ही या स्विमिंग पूलमध्ये आलो. त्याने भरपूर खर्च केला आज, पार्टी दिली आम्हाला, बिर्याणी दिली आणि या रिसॉर्टमध्ये आम्हाला येण्याची संधी दिली. बंटी, काय वाटतंय?
एक नंबर, एक नंबर. हा आमचा अविस्मरणीय क्षण होता आणि आम्ही सर्व जे आणि भांडरवाडीचे जे आमचे मित्रमंडळी आहेत हे फुल एन्जॉय केलेले आहेत दिवसभर. आणि हा मंडे हा फुल संडे झालाय आमचा नेहमी.
आणि एक वर्षात पगार झालेला आहे.
दादा
साईश वर जा.
ए ह्याला घे.
पगार झालेला आहे एक वर्षानंतर.
हाय,
फुल एन्जॉयमेंट कसं वाटतं दादा?
एकदम झकास
फर्स्ट क्लास
झालं.
माझा फोटो काढा.
तर मंडळी, आता आम्ही चाललोय घरी. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंटद्वारे नक्की कळवा. चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. तर भेटूया पुन्हा एका नव्या व्हिडिओमध्ये.
मला.
तोपर्यंत टाटा बाय बाय.
धर धर ए धर रे मंदार.
तोपर्यंत टाटा बाय बाय.